आपल्यावर दाखल विनयभंगाच्या गुन्ह्याचा बदला घेण्यासाठी एका तरुणाने फिर्यादीचे वडील आणि भावावर हत्येच्या प्रयत्नाचा खोटा गुन्हा दाखल केल्याचा प्रकार Ambernath मध्ये घडलाय. हा प्रकार पोलिसांनी तपासात उघड केला असून यानंतर या तरुणासह त्याच्या साथीदारांवर उलटा गुन्हा दाखल करत त्यांना बेड्या ठोकल्या आहेत. Ambernath च्या जावसई परिसरात राहणाऱ्या आकाश अमरजीत गुप्ता याच्यावर दोन वर्षांपूर्वी सोनल जयस्वार या तरुणीनं विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. त्याचा बदला घेण्यासाठी अमरजीत यानं सोनलचे वडील आणि भावाला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा कट रचला. आकाश याच्यासह त्याचा भाऊ कन्हैया गुप्ता, सिद्धार्थ गायकवाड, मोनू कश्यप, आदित्य जयस्वार आणि अजित चौहान यांनी मिळून खुनाच्या प्रयत्नाचा बनाव रचला. यासाठी कन्हैयानं वस्तरा आणला, मोनू कश्यप आणि आदित्य जयस्वारनं ब्लेड आणले, तर सिद्धार्थ गायकवाड याने त्याचाच मित्र अजित चौहान याच्यावर वार केले. यानंतर मोनू आणि आदित्यने अजित चौहानला सेंट्रल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. पोलिसांना दिलेल्या जबाबात अजित यांनी सोनल जयस्वारचे वडील नागेंद्र जयस्वार आणि भाऊ आदित्य जयस्वार यांनी आपल्यावर वार केल्याचा आरोप केला. त्यानुसार पोलिसांनी या दोघांवर हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला. मात्र प्रत्यक्षात गुन्हा घडला त्यावेळेस हे दोघे तिथे नसल्याचं तांत्रिक तपासात स्पष्ट झालं. त्यात मागच्या विनयभंगाच्या गुन्ह्याचाही संदर्भ पोलिसांना मिळाला आणि पोलिसांनी उलटा तपास सुरू केला. यात या सर्वांनी मिळून बनाव रचत नागेंद्र आणि आदित्य जयस्वार यांना अडकवण्याचा कट रचल्याचं स्पष्ट झालं. त्यानुसार पोलिसांनी आकाश गुप्ता, कन्हैया गुप्ता, सिद्धार्थ गायकवाड, मोनू कश्यप, आदित्य जयस्वार आणि अजित चौहान या सर्वांच्या विरोधात कट रचणे, खोटी माहिती पुरवणे, गुन्ह्याचा खोटा आरोप करणे या कलमान्वये गुन्हा दाखल करत त्यांना बेड्या ठोकल्यात. Ambernath पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद आणि डीपी पथकाचे एपीआय विजय काजारी यांच्या सतर्कतेमुळे हा गुन्हा उघड झाल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे.
Ambernath पोलीस स्टेशनमध्ये परवा दिवशी एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये आपण अटेम्प्ट टू मर्डरचे सेक्शन लावले होते. यामध्ये जो फिर्यादी होता तो फिर्यादी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्याने फिर्याद दिली आणि दोन व्यक्तींची नावं सांगितली की अशा अशा व्यक्तींनी आम्हाला मारहाण केलेली आहे. यामध्ये जो ज्या आरोपितांची नावं संबंधित फिर्यादी जखमींनी दिली होती ते आरोपित नसून यात वेगळी चार नावं समोर आलेली आहेत. यात आकाश गुप्ता, त्यानंतर कन्हैया गुप्ता, सिद्धार्थ गायकवाड, त्यानंतर अजित चव्हाण जो फिर्यादी आहे तो आणि मोनू कश्यप या पाच लोकांची नावं संगनमताने कट कारस्थान करून संबंधित जे संशयित आरोपित होते त्यांची नावं तिथं त्यांनी दिली होती. याचं मुख्य कारण जे आहे, यातील जो कट कारस्थान रचणारा जो आकाश गुप्ता आहे याच्यावरती दोन वर्षापूर्वी एक विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. तो गुन्हा संबंधित फिर्यादी याने परत घ्यावा या अनुषंगाने त्यांनी हा खोटा बनाव रचून तीनशे सातचा गुन्हा केल्याचं त्या फिर्यादीच्या नातेवाईकांनी केल्याचं त्यांनी सांगितलं होतं. या तपासामध्ये पोलीस फिर्यादी होऊन यातील इतर पाच लोक जे आहेत त्यांच्यावरती आणि जो फिर्यादी जखमी आहे याच्यावरती भारतीय न्यायसंहिता सेक्शन अंतर्गत पुढील कायदेशीर कारवाई केलेली आहे. यातील इतर जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेलं आहे.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.